आपण बघू शकतो किती सुंदर हा मल्टी कलरमध्ये आहे. प्लेन ब्लॅकवर तुम्हाला मल्टी कलरची डिझाईन करून इथे दिसते. असं जर तुम्हाला मल्टी कलर हवं असेल ना तर मल्टी कलरमध्ये सुद्धा तुम्हाला इथे खूप सुंदर व्हरायटी मिळते. वाव, किती सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत आपण बघू शकतो. प्लेन व्हाईट सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि तो खूप सुंदर दिसतो. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादर हे खरेदीचं माहेरघर आहे आणि म्हणूनच इथे खरेदी करायला भरपूर बायका बाहेर पडलेल्या असतात. तर आज मी तुम्हाला एक असं सुंदर दुकान दाखवणार आहे ना, जिथे तुम्हाला सगळे लखनवी कुर्ते सुंदर आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. सो हे सगळं कलेक्शन कुठे मिळतं हे सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते. तर इथे येण्यासाठी तुम्हाला कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की माझ्या लेफ्ट हँड साईडला प्लाझा सिनेमा आहे आणि प्लाझा सिनेमाच्या अगदी अपोजिट साईडला ही लेन जाते. इथे राईट हँड साईडलाच ते दुकान आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला J&G हे दुकान आहे. आता जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराच्या इथे जायचं असेल तर त्या रोडवरनं तुम्हाला सरळ सरळ जाताना राईट हँड साईडलाच हे दुकान मिळणार आहे. J&Gच्या खाली हे दुकान आहे. आपण बघूयात कसं जायचं या. सो आपण असं सरळ गेला ना की J&Gच्या खाली लेफ्ट हँड साईडला हे दुकान आहे. तर आता आपण ज्या दुकानात आलेलो आहे त्या दुकानाचं नाव आहे भोला कलेक्शन आणि माझ्यासोबत आहेत उमेश.
हा उमेश.
खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये आणि खूप सुंदर असं तुमच्याकडे लखनवी कुर्तीचं कलेक्शन आहे. काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय वेगळं वेगळं कलेक्शन आहे आपण दाखवा.
हो,
पण त्याआधी मी तुम्हाला आज दोन दुकानं दाखवते. एक आपले मराठमोळे काका पण आहेत बाजूला, तिथे त्यांचं छोटंसं स्टॉल आहे, त्यांच्याकडे सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे. लहान मुलांच्या सदरेपासून ते त्यांच्याकडे छान छान kurti सुद्धा मिळतात. आपण ते सगळं सुद्धा कलेक्शन बघूयात, पण आपण आधी इथे पण बघूयात. सो मला सांगा काय काय तुमच्याकडे?
शॉर्ट kurti आहेत हे बघा.
शॉर्ट kurti आहेत का?
हा, हे शॉर्ट kurti आहेत.
वाव, किती सुंदर आहे मग. पण यांचे कलर वगैरे जात नाहीत ना?
हे नाही नाही, कलरफुल गॅरंटी, कलर नाही जाणार.
साईज काय काय अवेलेबल आहे?
साईज 38 आणि स्टार्टिंग साईज 38 आहे, लास्ट 46पर्यंत आहे.
46 पर्यंत. आपण बघू शकतो की 38 ते 46 पर्यंत त्यांच्याकडे साईज अवेलेबल आहेत. आणि
स्टार्टिंग 38 साईज आणि लास्ट 46पर्यंत आहे.
वा, काय काय ही सेम आहेत का? ह्याच्यामध्ये कलर्स वेगळे वेगळे आहेत?
हा एक कलर आहे भरपूर कलर.
हे सगळे कलर आहेत का?
हा एक कलर आहे.
हा पूर्ण एक व्हाईट प्लेन दाखवता.
हे प्लेन व्हाईट आहे आणि
प्लेन व्हाईट मध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. हा प्लेन व्हाईट आहे आणि हा कितीला आहे?
सेम प्राईस 300ला आहे.
300ला. काही कमी वगैरे होतं? 250 वगैरे होतं?
नाही नाही, सांगायची प्राईस जास्त, पण ॲक्च्युली शेवट प्राईस मी तुम्हाला 300 बोललो.
300 सांगितले की तुम्हाला 300 रुपयाला lucknowi kurti मिळतात.
350 प्राईस.
खूप सुंदर आहे आणि याचबरोबर ह्याच्यामध्ये कलर खूप सारे आहेत.
भरपूर साईज वगैरे पण
ते लाल वगैरे हवे असतील ना ट्रेंडिंग कलर, तर ते सगळे तुम्हाला इथे मिळतात. हा एक खूप सुंदर कलर वाटतोय. हा एक ओपन करून बघू.
बघा ना.
हा हा, हे सगळे तुम्हाला शॉर्ट कुर्तीज मध्ये मिळतात. आणि हे ह्या काय आहेत? हे कोणते आहेत? हे
ते 42 साईज, लहान साईज मध्ये एक्सेल साईज आहे. हा एक्सेल आहे.
लहान आहे का?
हां, थोडी लहान. तो 44 होता, हा एक्सेल आहे.
थोडी लहान. हा, वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. आणि तुम्ही ह्या ना पांढऱ्या प्लाझोवर किंवा ब्लॅक जीन्सवर, ब्ल्यू जीन्सवर तुम्ही पण घालू शकता.
हां, पटियाला प्लाझो.
पटियालावर खूप सुंदर दिसतील ऍक्च्युली.
हां हां, आपण सांगायचं 550 आहेत, पण 400पर्यंत हे सगळं प्राईस.
हे लॉंग कुर्तीज आहेत का? वा, 400 पर्यंत फिक्स रेट.
हे 400ला आहेत, फिक्स रेट आहे. आणि तो पण 400ला आहे, ते कलर आहे.
आणि हे सगळे शॉर्ट कुर्तीज आहेत का पुढचे?
हां, ते शॉर्ट आहेत, ही लाईन शॉर्टची आहे.
आपण असे लाईन मध्ये जाऊयात. ओके, तर आपण हे बघितलं ना, तर आता जी आपण साईज बघितली होती सगळ्यात आधी ती 44 होती.
हां,
तर तुम्हाला या साईडला 38 मध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन मिळणार आहे.
38 लास्ट
हे बघा, 38 साईज मध्ये हे तुम्हाला सगळे कलर्स मिळणार आहेत. हे मल्टी कलरचा एक ब्लॅक कलर खूप सुंदर वाटतं मला. हा एक आपण बघूया 38 मध्ये. वा, किती अंगाला असं मस्त फील होईल, आपण बघू शकतो किती सुंदर हा मल्टी कलर मध्ये आहे. प्लेन ब्लॅक वर तुम्हाला मल्टी कलरची डिझाईन करून इथे दिसते. हे सगळं काम लोकरीमध्ये असतं. याचबरोबर हा एक खूप सुंदर 38 मध्ये कुर्ता आहे, आपण बघूयात हा किती सुंदर आहे. याची पण सेम 300 रुपये प्राइस, 300 रुपये प्राइस.
सेम प्राईस. हां, 300.
ओके, वा, किती सुंदर आहे. याच्यात बरोबर हे जे आपण 38 ला पाहिजे, इथे पण 38 पर्यंत एवढे सगळे साईजेसचे कपडे आहेत. आणि हे दोन तुम्हाला 40 नंबर मध्ये मिळणार आहेत. वाव, किती सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, आपण बघू शकतो. प्लेन व्हाईट सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि तो खूप सुंदर दिसतो. आता हे कोणते आहेत?
ते 46 लॉंगमध्ये आहेत.
हे या सेम ह्याच्यामध्ये
हां, ते शॉर्ट आहे आणि हा लॉंग आहे, लॉंग आहे.
हा लॉंग कुर्तीज आहे का? आपण बघूयात एक. तर हा आपण लॉंग कुर्तीज मध्ये आपण बघूयात. लॉंग कुर्तीज मध्ये खूप सुंदर असे व्हरायटीचे कुर्तीज त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. याचबरोबर अजून बरेच लॉंग कुर्तीज आहेत त्यांच्याकडे. कोणते कोणते कलर अवेलेबल आहेत आपण बघूयात.
हे बघा कलर.
हा एक येलो बघू शकते मी, ही काहीतरी वेगळी डिझाईन आहे, त्यामुळे आपण हा एक खूप वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हां हां, बघा ना, ते वेगळे डिझाईनमध्ये
लॉंग कुर्तीज मध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. आता आपण मागून बघितलं ना तर त्याला अशी खूप सुंदर अशी डिझाईन करण्यात आली आहे. मागून सुद्धा खूप छान आहे आणि हे सगळं हँडवर्क आहे. हे बघा, मशीन वर्क समजून येतं आणि हँडवर्क केलेलं समजून येतं. हे सगळं हँडवर्क आहे ना?
हँड वर्क आहे.
हँडवर्क आहे. हे बघा, आपण आतून बघितलं तर खूप सुंदर आहे. कॉटन असल्यामुळे खूप कम्फर्टेबल आहे, उन्हाळ्यात वगैरे तुम्ही घालू शकता. हे बघा,
आणि बॅक साईड पण डिझाईन आहे, पॅच वगैरे.
हो, बॅक साईडला पण डिझाईन आहे आणि खूप छान छान कलर तुम्हाला इथे मिळतात. कलर्स कोणते कोणते आहेत जरा दाखवा. हा एक मल्टी कलर बघूया आपण, व्हाईट मधला.
मल्टी आहे, रेड आहे. हां, अनारकलीमध्ये नाही, ते सीजनमध्ये फक्त ठेवतो, सीजन सीजन.
अनारकली आहे का याच्यामध्ये तुमच्याकडे? नाही आहे का? असं जर तुम्हाला मल्टी कलर हवं असेल ना तर मल्टी कलर मध्ये सुद्धा तुम्हाला इथे खूप सुंदर व्हरायटी मिळते. वेगवेगळ्या डिझाईन्स आता आपण बघूयात. त्यांना आपण सांगत वेगवेगळ्या डिझाईन दाखवा काढून, काहीतरी वेगवेगळ्या डिझाईन आहे.
ओके, हे बघा, हा एक डिझाईन आहे.
वेगळा डिझाईन आहे.
हा,
वा, हा लॉंग मध्ये वेगळा डिझाईन आहे. आणि आपण बघितलं ना तर मागे सुद्धा खूप छान अशी डिझाईन देण्यात आली आहे बघा.
आणि दुसरा हा एक डिझाईन आहे.
आणि पुढून सुद्धा असं छान वर्क करण्यात आलंय.
वा, किती सुंदर आहे. आपण बघितलं तर किती छान छान आहे. आणि इथे पण किती साईज अवेलेबल आहेत या लॉंग कुर्तीज मध्ये?
54पर्यंत आहे.
54 पर्यंत.
स्टार्टिंग 38 से आणि 54पर्यंत आहे.
ओके. आणि हा मागे जो दिसतोय तो कोणता पॅटर्न आहे?
हा दुसरा हा पण चिकनकारीच आहे, पण हे मोती महत्वाचं नवीन डिझाईन लेटेस्टमधला का मिक्समध्ये डिझाईन येतो ना.
चिकनकारीच आहे. अच्छा, मोतीमध्ये.
हा पण एक पॅटर्न आहे साधा.
कितीला आहे हा पॅटर्न?
सेम प्राईज आहे. सांगायची 450 प्राईज आहे, 400पर्यंत आहे सर.
400 रुपयापर्यंत.
400 सेम
ओके. हा एक वेगळा पॅटर्न आहे ना. हा किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. कपडा मुळात खूप सुंदर आहे, जाडजूड आहे.
कलर
आपण हा एक बघूया पॅटर्न. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर सारे कलर मिळणार. याच्यात साईज काय काय अवेलेबल आहेत?
46, 38 स्टार्टिंग आणि 46 लास्टपर्यंत.
वाव, खूप सुंदर असं फिटिंग असलेले हे कुर्तीज आहेत. छान छान कुर्तीज आहेत यांच्याकडे आणि कलर खूप सुंदर आहेत. आपण यांना मागे जे बघितलेले kurti आहेत ना, हे सगळे खाली तुम्हाला इथे अवेलेबल आहेत.
हा फक्त थोडा महाग आहे. हा कसा ते 600ला आहे. ते मुडाल kurti आहे.
600ला ह्याच्यातला एक बघू, एक पॅटर्न दाखवा.
एक मिनिट, रिबन कॉड आहे ना मुडालचं.
वाव, खूप सुंदर आहे. आणि हा तुम्हाला इथे 600ला.
हे 600 रुपये फायनल प्राईस.
सगळ्यात महागडी kurti हीच आहे का तुमच्याकडची?
हा
ओके. सो याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत.
कलर भरपूर आहेत.
आणि साईज 38 दाखवा ह्याच्यामध्ये.
38 starting size,
38 starting आहे का?
स्टार्टिंग 38 साईज आहे आणि लास्ट 46पर्यंत आहे.
ओके, हा 38 साईज आहे. हा बघा, तुम्हाला असं खूप सुंदर वाटेल तुमच्या अंगावर फिटिंगला. आणि कलर्स खूप सुंदर सुंदर आहेत. हा ग्रीन मध्ये 38 आहे का? सॉरी,
हा ग्रीनमध्ये 38 आहे.
ग्रीन मध्ये 38 नंबर असेल तर दाखवा ना. सो खूप सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला या दुकानात बघायला मिळतं. छान असा कपडा आहे, मौसूद कपडा आहे आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. आता आपण हा ग्रीन खूप सुंदर, मला हा ग्रीन कलर खूप आवडला त्यांच्याकडचा.
हा एक डिझाईन आहे.
याच्यात आपण हा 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 काय सुंदर लुक आहे. हा ग्रीन कलर मध्ये तुम्हाला हे व्हाईट कलरचं जे वर्क आहे ते एकदम उठून दिसतंय. सो डार्क कलरच्या कुर्तीज यामध्ये तुम्ही घेतल्या ना तर ह्याच्यावरचे व्हाईट कलरचं नक्षीकाम म्हणजे व्हाईट कलरचं हे काम केलेलं आहे ना, हे वर्क केलेलं आहे, खूप उठून दिसतं. खूप सुंदर सुंदर आहेत kurti यांच्याकडे.
कलर पण भरपूर आहे त्याच्यात. कलर वगैरे
खूप कलर आहेत. 38 पासून ते 46 पर्यंत साईज अवेलेबल आहेत.
धन्यवाद.
आणि प्राइस तर मी तुम्हाला सांगितलेले आहेत प्रत्येकाचे. तर आता आपण या स्टॉलवर जाऊया आणि खूप खूप स्वागत आहे काका तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप छान असं छोट्या मुलांचे कपडे त्यांच्याकडे मिळतात. याचबरोबर मस्त असे kurti सुद्धा आहेत. लहान मुलांचे जे झब्बे असतात ते सुद्धा त्यांच्याकडे आहेत. काय प्राइस आहे याची?
गरमीचे साधारण ह्याचे भाव आहे साधारण 90 रुपये.
हा, 90 रुपये फक्त.
हा, एकाचे 90 रुपये भाव आहे.
काय परवडतो तुम्हाला एवढं स्वस्त विकून?
हा हा, स्वस्त वेळ त्याच्यामध्ये.
हे बघा, हा 90 रुपयाला लहान मुलांचा झब्बा आहे. आणि पूर्ण पॅन्ट पण मिळते का तुमच्याकडे याची?
हा, त्याला पॅन्ट नाही, सिंगल सदरा असतो.
फक्त सिंगल सदरा?
हा, गरमीच्या हिशोबाने हाफ हाफ पॅन्टीवरती वापरायचा असतो. आणि याच्यामध्ये मोठे साईज असतात, मोठे असे मोठ्या माणसांचे बघा. ते साधारण, हा हे बघा, याचा साधारण भाव आहे 250 रुपयाचे.
मोठ्यांचे सुद्धा हे कितीला आहे?
फायनल भाव 200ला येणार.
200 ला येणार. हे मोठ्यांचे हे आहेत झब्बे आहेत.
हा, कॉटन आहे, कॉटन आहे, कॉटन कॉटन.
त्याला काय बोलतात? झब्बा बोलतात?
हा डबा, हा घरी वापरायचा, हा डब्बा गरमीचा वापरायचा.
झब्बा ना, झब्बा बोलतात. तुम्हाला जर गरमीत किंवा आता थंडीचे दिवस सुरू आहेत, पण मुंबईमध्ये मात्र उकाड्याचा फिलिंग आहे अजूनही, काही थंडी अशी वाजत नाहीये, त्याच्यामुळे जर तुम्हाला हे गरमीसाठी हवे असतील तर हे खूप झब्बे सुंदर आहेत. खूप आधी आपण बघा सगळ्यांच्याच अंगावर आपल्याला हे दिसायचे. याचबरोबर काय आहे, शर्ट पण आहेत.
हे सिंगल असं आहे, सेट नाही. असे
हे काय आहे?
हे गरमीचे सदरे हा पण वापरायचे असतात आणि अशा प्रोग्रामसाठी फुल सदरे व्हाईटमध्ये आहे, फुलमध्ये.
फुल सदरे आहेत का तुमच्याकडे?
हा हे आता हे कुर्ता पायजामा दोन्ही आहेत हे.
वा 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 वा. कॉटन मध्ये आहेत. पायजमा पण आहे हा ह्याच्यामध्ये.
हा पायजामा आहे तो दोन्ही मिळून 550 रुपये येणार.
वा, पूर्ण 550 ला सेट आहे.
हा सेट आहे तर तुम्हाला 450 रुपये येणार दोन्ही कुर्ता पायजामा दोन्ही.
वा, 450 पर्यंत तुम्हाला मिळणार. अरे वा वा वा, किती छान आहे. आपण बघू शकतो की किती छान छान आहेत. याचबरोबर आता आपण kurti बघूया. कुर्तीची काय स्टार्टिंग प्राइस आहे काका तुमच्याकडे?
कुर्तीचा भाव आहे असा जरा मीडियम साईज आहे, मीडियम साधारण याचा भाव आहे <coughs> 350 रुपये, 350 रुपये.
350 रुपयाला kurti आहे का?
हा हा
पण कपडा किती सुंदर आहे. 350 रुपयाला आहे. कपडा बघू शकतो. आजपर्यंत मी जे दादरमध्ये सगळे तुम्हाला एक्सप्लोर केलेले आहेत,
250ला येणार, 250ला येणार तो.
तर तुम्हाला ह्यात सगळ्यात भारी कपडा वाटला मला हा, कारण की हातात घेतल्या घेतल्या टच केल्या केल्या एवढा छान वाटतो ना. आतमध्ये सुद्धा तुम्हाला छान असं अस्तर दिलंय आणि 250 रुपयाला तुम्हाला हा कुर्ता मिळणार आहे. सांगताना 300 सांगतात. काकांसोबत हा सांगायचं की Lokmat Sakhiचा व्हिडिओ बघून आलोय आणि आम्हाला हा 250ला पाहिजे. काका तुम्हाला 250ला देणार.
ह्याच्याशी मोठी पाहिजे 3XL, हे XL आहे, हे डबल XL आहे.
काय काय size आहे तुमच्याकडे? हा दाखवा एक काळ्या रंगाचा.
हा काळा आहे,
लास्ट 3XL पर्यंत आहे.
हा
हा 3XL पण आहे. साधारण 400 रुपये भाव आहे, तर 300 रुपयाला येणार आपल्याला.
किती सुंदर काळ्या रंगाचा आहे, बघू शकता आपण kurti. मला खूप आवडलाय हा कुर्ता आणि एवढा सुंदर वाटतोय ना हा कुर्ता. ह्याची काय प्राइस आहे? कपडा खरंच खूप मस्त आहे.
याचा भाव 400 रुपये आहे, आपल्याला 300ला येणार.
300 रुपयाला.
हा त्याच्यामध्ये 3XL आणि 4XL येणार.
वा वा वा. 4XL पर्यंत तुम्हाला मिळतात.
हा सर्व.
कलर सुद्धा खूप ऑप्शन आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत खूप.
तेव्हा कलर
हा बघा, आता हा एक खूप सुंदर असा मला आवडलेला हा. वा, ह्याची काय प्राइस आहे? हा पण सेम
हां सेम सेम.
सेम प्राईस
250.
हां नाही, याचा भाव आहे 400 रुपये, पण आपल्या हा 3XL आणि 4XL आहे
300,
काय प्राइस आहे याची? आता मला कितीला मिळणार हा इथे?
300 रुपयाला.
300.
300 रुपयाला फायनल प्राइस मध्ये मिळणार तुम्हाला.
हां
कलर चार्ट आहे.
सो खूप वेगवेगळे कलर सुद्धा प्रत्येक कुर्त्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे कलर मिळतात. आता ह्याच्यामध्ये हा वेगळा कलर आहे. हा बघा, हे कलर्स आहेत. ह्या पॅटर्न मध्ये एक वेगळे वेगळे कलर्स आहेत. खूप सुंदर सुंदर कलर्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. हे असे बरेच पॅटर्न्स काकांकडे अवेलेबल आहेत कुर्त्याचे.
हे सर्व XXL आहे, XXL तो बी 300 रुपयाला आहे, तुम्हाला 250 रुपया 4XL पर्यंत भेटेल.
4XL पर्यंत तुम्हाला मिळतात ना इथे कपडे? तर 4XL पर्यंत तुम्हाला काकांच्या दुकानात kurti मिळतात. स्वस्त मस्त रेंजमध्ये काका हे kurti सगळे विकतात. खूप नक्की तुम्ही इकडे या आणि इकडनं खरेदी नक्की करा. खूप सुंदर स्टॉल आहे हा सुद्धा आणि इथे खूप छान व्हरायटी, इथे खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला इथे कुर्तीज आणि झब्बे पाहायला मिळतात. फक्त 90 रुपयांपासून काकांकडे झब्बे आहेत, तर नक्की इकडे या आणि खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.